जत शहरात नळपाणी पुरवठा योजनेच्या वेळी माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे यांनी केले जोरदार. जत शहरात नळपाणी पुरवठा योजनेच्या वेळी माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. येत्या काही महिन्यात जत नगर परिषद निवडणूक होणार असून जर नगराध्यक्ष पद सर्वसाधारण खुला पुरुष किंवा ओबीसी पुरुष पडल्यास माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी भाजपमधून आघाडीवर असल्याची चर्चा आहे. जागर फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य करीत आहेत. कोरोना काळातील त्यांची कामे जतकर विसरू शकत नाही. दोन हजार एकोणवीस ला सांगलीतील महापुरातील काम असेल, जत शहरातील स्वच्छता दूत म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यांचं काम पाहून जनतेतून त्यांचा चांगली त्यांना चांगली पसंती मिळत आहे. त्या पार्श्वभूमीवर परशुराम मोरे यांनी नळपाणी पुरवठ्याच्या उद्घाटनाप्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासमोर शक्ती प्रदर्शन जत शहरात केलेला शक्ती प्रदर्शन हा चर्चेचा विषय बनला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.